नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. नमस्कार. आज दिनांक एकोणतीस दहा सतराच्या ठळक घडामोडी. माननीय आमदार अनिल गोटे यांच्या धुळे शहर विधानसभा पालक म्हणून नेमणूक झाल्याबद्दल अनेक भाजप कार्यकर्ते यांनी गुलमोहर येथे केला सत्कार. राज्यस्तरीय कुणाल कुणबी पाटील मराठा समाज यांच्या वधूवर परिचय मेळावा केशरानंद गार्डन देवपूर या ठिकाणी झाला. शिवकुटिया मित्र परिवारातर्फे दिनांक एकोणतीस दहा सतरा रोजी संध्याकाळी हजारोंच्या संख्येने गोवर्धन यात्रेत जाण्यासाठी घेतली मीटिंग. एकशे आठ कष्टकरी सहकाऱ्यांना यात्रेचे सौभाग्य. आता आपल्या पहा आपल्या पडद्यावर सविस्तर बातम्या. माननीय अण्णा गोटे यांचे धुळे शहर विधानसभा पालक म्हणून माननीय भाजपाचे अध्यक्ष भदाणे साहेब यांनी नेमणूक केली म्हणून अनेक भाजपकर्ते यांनी गुलमोहर या ठिकाणी सकाळी अकरा वाजता सार्वजनिक सत्कार कार्यक्रम ठेवला असता अनेक भाजप कार्यकर्ते व इतर सर्वांनी सत्कार केला आणि भाजप कार्यकर्ते यांनी प्रदेशाचे आभार मानलेत आणि माननीय आमदार अनिल अण्णा गोटे यांनी संघटना कशी उभी करायची ही त्यांची खासियत आहे. महानगरपालिका विधानसभा निवडणुका जवळ आल्याने त्या दृष्टीने संघटना पूर्ण शहरामध्ये न्याय देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. सर्व भाजपाच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांना भाजपाच्या वतीने सर्वांचे आभार मानलेत व सत्कार समारंभाचा कार्यक्रम झाला. राज्यस्तरीय कुणबी पाटील मराठा समाज यांच्या वधूवर परिचय मेळावा दिनांक एकोणतीस आठ सतरा रोजी दुपारी केशरानंद गार्डन या ठिकाणी घेण्यात आला. हा मेळावा अनिल कुमार पाटील सर या श्री सुनील राव सोनवणे, आर सी पटेल यांनी हा मेळावा आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रविराज भामरे, आयोजक केशरानंद ग्रुप, आरोग्य अधिकारी मनपा सुनील सोनवणे, मॅनेजर सौ कलावती पाटील, महिला आघाडी. या मेळाव्यात शंभर वधूवर आले होते. पन्नास वधू व पन्नास वर यांनी आपला परिचय या मेळाव्यात दिला. एकशे आठ कष्टकरी सहकाऱ्यांना भगवान श्रीकृष्णाने उचललेल्या गोवर्धन परिक्रमा यात्रेचे सौभाग्य शिवकुटिया मित्र परिवारांचे विनोद थोरात यांचा अनोखा उपक्रमांची रूपरेषा उभरण्यासाठी दिनांक एकोणतीस आठ दहा सतरा रोजी संध्याकाळी शिवकुटिया या ठिकाणी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. धुळे महाराष्ट्रातून एकतीस एकतीस ऑक्टोबर रोजी या यात्रेचे प्रारंभ एकविरा देवी मंदिरापासून आगमन होणार. ही यात्रेचे आयोजन विनोदभाऊ थोरात त्यांनी इतके नियोजनबद्ध केलेले आहे. सर्वांना गोळ्या, औषधे, ओळखपत्र, जेवणाची व्यवस्था संपूर्ण आणि जेवणाचे वैशिष्ट्य म्हणजे तांदूळ हा बासमती घेणार आहे.
दोन लक्झरी बस हे खास इंदोरहून मागविले आहेत. असा सुखदायक प्रवास कष्टकरी सहकाऱ्यांना विनोद थोरात यांच्याकडून मिळणार आहे. अत्यंत चांगला असा उपक्रम राबवित आहे. तरुण मित्रमंडळ याचा लाभ घेणार आहेत. या यात्रेसाठी अकरा गट प्रमुखांची निवड करून त्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे. कुंदनभाऊ वानखेडकर अकरा गट प्रमुख सर्व, दिनेश महाले व अनेक कार्यकर्तेसह या गोवर्धन यात्रेला जात आहे. ही यात्रा सुखदायक जावं असे मीटिंगमध्ये सर्वांनी शुभेच्छा दिल्यात.
तारखेला शिवकोटिया परिवाराच्या वतीनं या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आली होती आणि शिवकुटिया मित्र परिवाराच्या वतीनं गोवर्धन परिक्रमा, श्रीकृष्ण आणि सुदामा यांचं मित्र प्रेम याचं एक वैभव असं आदर्श आहे आणि त्या गोवर्धन परिक्रमेसाठी शिवकुटिया मित्र परिवाराने अर्थात आमचे मार्गदर्शक प्राध्यापक कुंदन वानखेडे सर आणि विनोद तात्या थोरात यांच्या मार्गदर्शनाने धुळे शहरामध्ये अभिनव असा उपक्रम सर्व कष्टकरी मित्रांसह धुळे शहरामध्ये एकशे आठ जैसी जपमाळ असते तसं एकशे आठ मित्रांची जपमाळ तयार करून सर्व मित्रपरिवाराला धुळ्यातून गोवर्धन परिक्रमासाठी घेऊन जात आहेत. अत्यंत चांगला असा या मित्रपरिवाराने जो उपक्रम केलेला आहे या उपक्रमामध्ये धुळे शहरामध्ये ऐतिहासिक नोंद होईल असा हा उपक्रम एक मनशांती व्हावी, ताणतणावातून मुक्त व्हावं आणि माझा प्रत्येक युवा तरुण कार्यकर्ता तरुण मित्र हा या तणावमुक्त होण्याकरिता सर्वांना सोबत घेऊन आमचे मार्गदर्शक विनोदभाऊ थोरात आणि कुंदन वानखेडे सर प्राध्यापक यांनी सगळ्यांनी आणि जे गटप्रमुख आहेत, आम्ही गट केलेले आहेत, नियोजनबद्ध असं काम केले, सर्व जे गटप्रमुख आहेत या ठिकाणी सगळे गटप्रमुख आहेत, या गटप्रमुखांनी नियोजन केलेलं आहे. या गटप्रमुखांनी अथक परिश्रमातून ही यात्रा अत्यंत सफल करण्याकरिता नियोजनबद्ध असं कार्य झालं आहे. टी शर्ट छापले, आयडेंटिटी कार्ड दिलेले आहे, प्रत्येकाचा दूरध्वनी क्रमांक घेतलेला आहे, जेवणाची व्यवस्था केलेली आहे, आचारी वगैरे सर्व मित्रपरिवारातून निर्माण केलेले आहेत. या सर्व मित्रपरिवाराला घेऊन एक अभिनव उपक्रमाची सुरुवात, एक चांगली पर्वणी धुळे शहराला लाभलेली आहे. आणि आजकाल अनेक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम घेत असतात, परंतु आपल्या मित्रांना त्यांच्या जीवनामध्ये बदल व्हावा, आमूलाग्र बदल व्हावा आणि त्यांच्या परिस्थितीपासून त्यांच्या विचारमंथनामध्ये बदल व्हावा या साधनेतून आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. तर शिवकोटी
आदरणीय म्हणेल, कदाचित माझा विद्यार्थी पण मी त्याला आदरणीय म्हणतो, विनोद थोरात हा अतिशय तळागाळातल्या आमच्या सर्व विद्यार्थी मित्रमंडळींना घेऊन तो आज प्रदक्षिणा म्हणजे गोवर्धन पर पर्वत पर्वताची प्रदक्षिणा घालण्याकरता तो घेऊन जातोय, स्वतःच्या खर्चाने घेऊन जातोय. बराचसा मोठा खर्च आहे, पण त्या खर्चाची पर्वा न करता सगळ्यांना पुण्य लाभावं आणि त्याला पण त्यातला पुण्याचा थोडा अंश लाभावा या हेतूने तो विनोद तात्या थोरात हा घेऊन चाललेला आहे. त्यासाठी हा हे कोणाला ही जो तिथून बोलवणं बोलवणं येतं त्यांनाच फक्त जाता येतं. तर विनोदच्या माध्यमातून ते बोलवणं सगळ्यांना आम्हाला आलेलं आहे. मी तर त्याच्या वडिलांच्या ठिकाणी आहे, पण मला पुढल्या माझ्या मुलांनी न, न नेता माझा मोठा मुलगाच आहे, हा पण मला घेऊन चालला आहे. ही यात्रा तीर्थयात्रा ते चारीधाम यात्रा वगैरे आपल्याला करायला मिळणार आहे. तर हे मी माझं पुण्य समजतो की आम्हाला हे सगळं घेऊन चाललं आहे विनोद तात्या. आणि विद्यार्थ्यांमध्ये हा असा एकमेव विद्यार्थी आमचा असा निघाला आहे, छत्रपती शिवाजी ज्युनियर कॉलेजचा विद्यार्थी, की एवढा मोठा आता हा झालेला आहे आणि त्यांनी हे सगळं उपक्रम राबवलेला आहे. तर त्या उपक्रमाला माझ्या शतशः माझ्या शुभेच्छा आहेत. आणि सर्व व्यवस्था त्यांनी अतिशय चोख ठेवलेली आहे. कुठेही कुठेही तिथं त्यांनी फाटा फोडलेला नाही, काहीच झालेलं नाही. एकदम टी शर्टपासून ते अगदी I card वगैरे, राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, तिथल्या त्या सर्व सर्व ह्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, हां
बस खास इंदूर मागवली. बस खास इंदूर.
आणि बस जी आहे ब-, आपल्या लक्झरी बस, त्या इतक्या सुंदर मागवलेल्या आहेत त्यांनी की इंदोरहून मागवल्या आहेत त्यांनी खास, की धुळ्यामध्ये स्वस्तात मिळाल्या असत्या, पण त्या तिथून त्यांनी अतिशय महागड्या बसेस आणि